श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा विषय आहे घरात शांतता नांदण्यासाठी. आपण बरेचसे लोक म्हणतो की गरिबाच्या घरात भांडणं का होत नाही, मोठ्यांच्या घरामध्ये सुखशांती का लाभत नाही? तर याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. घरात शांतता हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक घरात वास्तुपुरुष म्हणून एक पुरुष असतोच. तो जर शांत असेल तरच घरात शांतता व आनंद असतो. म्हणून त्या वास्तुपुरुषाला सदैव शांत व प्रसन्न ठेवावे लागते. तर आजची पिढी आहे तर ती ह्या गोष्टींना मानत नाही, वास्तुपुरुष वगैरे. पण घरात जर सतत वाद होत असतील, भांडणतंटा होत असेल तर आपल्याला या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागतो. म्हणून तुमच्या घरातही जर भांडणं होत असतील, थोड्या थोड्या गोष्टीवरनं वाद होत असतील तर रोज झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठण्यापूर्वी तुम्हाला श्री वास्तुपुरुषाय नमः, श्री वास्तुपुरुषाय नमः हे एकदा तरी हात जोडून बोलायचे आहे आणि शांत मनाने तुम्हाला विचार करायचा आहे की माझ्या घरामध्ये हे वास्तुपुरुष आहे, हे देवा, माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नका देऊ, भांडणं होऊ नका देऊ. आणि वास्तुपुरुषाला तुम्हाला नमस्कार करून हात जोडून विनंती करायची आहे. तुमच्या घरी जर पाहुणे येत असतील तर बरेचशा ज्या स्त्रिया आहेत, पुरुष आहे, पाहुणे आल्यावरती नाकतोंड मोडतात, पाहुण्यांचा अनादर करतात, अपमान करतात. तर असे करायचं नाही आहे. तुम्हाला शांत राहायचं आहे. अतिथी देवो भव म्हणतो आपण. तर हे वास्तुपुरुषाचं एक पाहुण्यांच्या रूपामध्ये आलेले वास्तुपुरुष आपले दैवत असतात. म्हणून पाहुण्यांचा नेहमी आदर करावा. जमले तर तुम्हाला जमेल तसं वास्तुपुरुषाला रोज तुम्ही एक नैवेद्यही दाखवावा. हा तर सर्वात मोठा उत्तम पर्याय आहे. घरात तर तुम्ही दर गुरुवारी अमावस्येला धूप जाळावा. देवांच्या तुमच्या ज्या देवघरात जे फोटो आहेत त्या देवांना तुम्ही सुवासिक फुलांचे हार घालावे. तिन्ही सांजेला श्रीराम रक्षा व भीमरूपी स्तोत्र मोठ्या आवाजात म्हणावे. असे केल्याने तुमच्या वास्तूमधील दोष नाहीसे होण्यासाठी खूप मोठा उपाय आहे हा.
आणि दररोज म्हणायसाठी वास्तुपुरुषाला एक तुम्हाला श्रोत मी सांगते आहे. ओम नमो भगवते वास्तुपुरुषाय महाबल पराक्रमाय महावीराय ब्रह्मपुत्राय सकल ब्रह्मांडधारिणी भूभारप्रीतमस्तकाय पुरुषोत्तम प्रसाद गृहवासिक कृपादे सिन्निवेश सानिध्यकराय सर्वसिद्धिप्रदाय सर्व शुभं कराय, सर्व शुभं कराय. असे तुम्हाला वास्तुदेवांना हे श्रोत म्हणून विनवणी करायची आहे. प्रसन्नवदनाय विश्वभराय परमपुरुषाय शुक्रवरदाय वास्तोष्य नमस्ते. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. असे तुम्हाला 3 वेळेस म्हणून शांती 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 हे बोलायचे आहे. हा तुम्ही तुमच्या घरात शांतता नांदण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. खूप प्रभावशाली उपाय आहे हा. तुम्हालाही फरक जाणवेल. तुमच्या घरातल्या कटकटी आपोआप कमी व्हायला सुरुवात होईल. तर हा आहे आजचा छोटासा आपल्या घरात शांतता नांदण्यासाठी उपाय. तर नक्की सर्वांनी आवर्जून करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.